नमस्कार, माझं नाव Prashant Nikam आणि तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. असा चॅनलला सपोर्ट करत राहा, कारण आपण नवनवीन अपडेट नेहमी रोजच घेऊन येत असतो. तर मित्रांनो, आज बाळोबानाथ ग्रामदैवत यात्रेच्या निमित्तानं सुपे खुर्द, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे येथे आदतचं मैदान भरलेलं आहे आणि त्या ठिकाणी पहिलं पारितोषिक आहे 51,000, दुसरं 41, 31 अशी 7 बक्षीस आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी मेगा फायनल होणार आहे, त्या ठिकाणी पहिलं बक्षीस आहे 11,000 रुपये. तर मित्रांनो, थंबनेलवरून तुमच्या विषय लक्षात आला असेल की आपलं पुण्याचं जे रन मशीन आहे सनी ड्रायव्हर यांनी लागोपाठ 2 गाड्या गट क्रमांक 1 आणि गट क्रमांक 2 मध्ये लागोपाठ 2 गाड्या सेमीसाठी पात्र केल्या. तर पाहूया आपण कुठल्या आहेत त्या 2 गाड्या. मित्रांनो, हा अलीकडे आहे पिस्टन 2211 आदत आहे आणि पलीकडे आहे तो सुद्धा पिस्टन 2211, म्हणजे उरुळी देवाशी जगदीश बापू शिंदे, त्यानंतर आपले बाप्पू आंबेकर आणि ओंकार मिसाळ या तिघांच्या नावे ही गाडी पळते मित्रांनो. आणि हा घरचा साज या ठिकाणी सनी ड्रायव्हर यांनी सुपे येथे सेमीसाठी पात्र केलेला आहे. गट क्रमांक 1 आणि तास क्रमांक 6 वरती लागलेली ही गाडी पुण्याचं रन मशीन सनी ड्रायव्हर यांनी सेमी पात्र केलेले आहे. त्याचबरोबर गट क्रमांक 2 मध्ये तास क्रमांक 3 मध्ये Rana piston fire fan club Loni Kalbhor Sonu Pathare Wadki यांचा गणाभाऊला घेऊन या ठिकाणी त्यांनी तीही गाडी सेमीसाठी पात्र केलेली आहे. त्यामुळे त्यांचं खूप खूप या ठिकाणी हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. या ठिकाणी मित्रांनो, काळ्या मातीचं रान आहे, त्यामुळे नंदींचाही कसं आहे आणि ड्रायव्हरची सुद्धा या ठिकाणी खूप कसंच म्हणावं लागेल. त्यात सनी ड्रायव्हरने 2 गाड्या पास केलेल्या आहेत. म्हणजे साधारणतः फुरसुंगी पंचक्रोशीमध्ये, म्हणजे तुमचं वडकी असेल, फुरसुंगी असेल, त्याच्यानंतर हडपसर असेल, शेवाळवाडी असेल, लोणी काळभोर असेल, आसपासच्या संपूर्ण गाड्या ह्या सनी ड्रायव्हरकडे या ठिकाणी पळवायला असतात. आणि सनी ड्रायव्हरला या ठिकाणी प्रचंड म्हणजे प्रतिसाद आहे या bailgada क्षेत्रात ड्रायव्हरमध्ये पुण्याच्या आसपासच्या भागामध्ये, कारण त्यांचं ड्रायव्हिंग सुद्धा उत्तम आहे. आपण पाहिलंच असेल की सनी ड्रायव्हर सुद्धा ट्रेंडिंगलाच आहे आज. या ठिकाणी पिस्टनची जी जोड आहे, आपला पिस्टन 2211 मोठा पिस्टन, तो त्याला तर bailgada क्षेत्रातील चॉकलेट बॉयच म्हणतात. तो पिस्टन आणि छोटा पिस्टन आज या ठिकाणी एक नंबर करतील असे सर्व या ठिकाणी गाडा शौकीन आहेत, जे गाडा रसिक आहेत, bailgada शर्यतीचे जे रसिक आहेत, आज त्यांना वाटतं ही जोडी या ठिकाणी फायनल करेल. तर बघूया आपण सेमी फायनलला काय अपडेट आहे आणि त्याच्यानंतर फायनलचे सुद्धा अपडेट आपल्या चॅनलवरती 100% येतील. तर मित्रांनो, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करा आणि त्याचबरोबर सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय bailgada.